मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आपली इयत्ता तिसरी चौथी MTS BTS Shreya मंथन तसेच नवोदय स्कॉलरशिपच्या पूर्वतयारीची तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता तिसरी चौथी MTS BTS बुद्धिमत्ता या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये चुकीचे पद हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या त्या ठिकाणी त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चुकीचे पद ओळखू. चला, त्या पहिला प्रश्न का आहे आजच्या तासिकेतील? 9 88 77 666 5555 आणि 4,44,444. ह्याच्यात चुकीचं कोणतं आहे? हे 9 88 777 6666 5555 आणि 4,44,444. तर पहा, या ठिकाणी काय केलेलं आहे आपल्याला, अगोदर 9 दिले एक वेळेस, याने एक वेळेस दिले, हे दोन वेळेस, हे इथं तीन वेळेस, इथं चार वेळेस, इथं पाच वेळेस 5 यायला पाहिजे होतं, हे 6 वेळेस आले, पण ह्यानं 4च वेळेस आले. म्हणून चुकीचं पद कोणतं आहे? हे 5555 हे चुकीचं आहे. चला, मी थोडाच वेळ घेणार आहे, जास्त वेळ नाही, मलाही शाळेला जायचे. उद्या तुमची परीक्षा आहे, त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी मी थोडे 10 प्रश्न काढलेत. क्विक तुम्हाला 15 मिनिटाच्या आत मी घेत आहे. ही 1 8 36 64 27 125, ही 1चा घन 1, 2चा घन 8, त्यानंतर हे 4चा घन 64, 3चा घन 27, 5चा घन 125, हे 36 कशाचाच घन नाही, म्हणून उत्तर काय येतं? 36 उत्तर येतं. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, 68 95 86 77 14 आणि 59. या ठिकाणी काय दिले? दिलेल्या अंकाची बेरीज 8 अधिक 6 14, 9 अधिक 5 14, हे 86चे 8 अधिक 6 14, 77चं 7 आणि 7 14, ही 1 अधिक 4 5, 59 5 आणि 9 14. म्हणजे वेगळं कोणतं आहे? तर 14 ही संख्या आहे, कारण की प्रत्येक संख्येतील अंकाची बेरीज 14 येऊ लागली आहे आणि 14ची बेरीज काय येऊ लागली आहे? 5 इथे.
पुढचा प्रश्न 27, 49, 81, 9, 36. हे 27, 49, 81, 9 आणि 36 हे 7चा वर्ग आहे, 9चा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, 6चा वर्ग आहे. 27 वर्ग नाही कुठल्या संख्येचा, म्हणून उत्तर काय येईल? 27 हे उत्तर येईल. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5, 71, 73, 75, 77, 78. हे 71, 73, 75, 77 आणि 78. हे 71 मध्ये 2 मिसळा 73, 73 मध्ये 2 मिसळा 75, 75 मध्ये 2 मिसळा 77. ह्याच्यात 2 मिसळल्यावर 79 यायला पाहिजे होतं, पण 78 आले, म्हणून चुकीचं पद कोणतं आहे? 78. आलं का लक्षात? काकडे मर्यादा ठेवून हे करा, लढ लावू नका उगं. 16, 32, 49, 64 आणि 80. 16, 32, 49, 64 आणि 80. 16चा पाढा, 16 1 16, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पंचे 80. इथं 48 यायला पाहिजे होतं, 49 आले, म्हणून उत्तर काय आलं? 49. चला श्रेया, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 61, 31, 11, 91, 41. 61, 31, 11, 91, 41. काय वेगळं आहे ह्याच्यामध्ये? हे 61, 31, 11 आणि 41 या मूळ संख्या येतात. या काय आहेत? मूळ संख्या येतात. 91 मूळ संख्या आहे का? नाही, 13 भाग जाते. फक्त 91 ते 100 मध्ये 97 एकच मूळ संख्या आहे. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न, तलवार, चाकू, समशेर, कट्यार आणि सुरी हे का आहेत? हे सारखेच आहेत, म्हणजे हे समानार्थी शब्द आहेत. हे कसे आहेत? तलवार, समशेर, हे काय आहेत? चाकू, हे ते समानार्थी आहेत. आणि हे बंदूक, बटन दाबले की गोळी निघते, हे बाकीच्यातून गोळी निघते का? नाही. मग वेगळं कोणतं आहे? बंदूक आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, दूध, दही, ताक, तूप. दूध, दही, ताक, तूप हे दुधापासून तयार होणारे पदार्थ आहेत. हे चीज वेगळं आहे. आलं. त्यानंतर मूळ, खोड, पान, फूल, फळे हे काय आहेत? झाडाचे अवयव आहेत.
शेंडा झाडाचा अवयव नाही, तो फांदीचाच एक भाग आहे. मूळ, खोड, पान, फूल, फळे हे झाडाचे काय आहेत? अवयव आहेत. आलं लक्षात? त्यानंतर नमस्कार, प्रणाम, नमन, अभिवादन आणि प्रणिपात. महाभारतामध्ये तुम्ही पाहिला असाल बघा, प्रणिपात बड्या भैया वगैरे असं तुम्ही महाभारत लॉकडाऊनमध्ये जर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये प्रणिपात हा शब्द, हे नमस्काराचे समानार्थी शब्द आहेत. हे कशाचे इथं? नमस्काराचे समानार्थी शब्द आहेत. आणि स्वागत हा नमस्काराचा समानार्थी शब्द नाही, म्हणून वेगळा शब्द स्वागत आलं. पुढचा प्रश्न, काळा, पांढरा, निळा आणि पिवळा हे काय तर रंगाचे नाव आहेत. शुभ्र हे रंगाचं नाव नाही, शुभ्र हे रंगाचं नाव नाही, म्हणून उत्तर काय येईल तर आपल्याला शुभ्र हे उत्तर येईल. आलं का लक्षात? आता उद्या तुम्ही 2 मिनिट वेळ द्या फक्त, घाई करू नका. उद्या तुम्ही एक पेपर म्हणजे उद्या तुम्ही MTSचा पेपर सोडवणार आहात, त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची OMR sheet असेल, त्या ठिकाणी तुम्हाला वर्तुळ काळे करायचे, रंगवायचे आहेत, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 1चं जे उत्तर असेल ते तुम्हाला तिथं प्रश्न क्रमांक 1च्या पुढे त्याचं वर्तुळ आपल्याला काय करावं लागेल, रंगवायचं आहे. तर तुम्ही काय करा, काळी पेन वापरा, काळ्या कांडीची पेन असावं, शाईची किंवा जेल पेनची नसावी. आणि तुम्हाला जर ही पेन बाजारात मिळाली तर घ्या, नाही मिळाली तुमच्या गावात तर आईवडिलाला त्रास देऊ नका. कृपया करून मी सांगितलं म्हणून कुठंतरी दुसऱ्या गावाला पाठवून हे करू नका. तुम्ही हो का हे असली काळी पेन मिळेल तुम्हाला, असली घ्या, असली नाही मिळाली ह्या पेनमधून काळी पेन मिळेल सेलोमधून ती घ्या, कोणतीही काळी पेन घ्या, किंवा तुम्हाला हो का ह्या पेनमधून काळी पेन मिळेल ही घ्या, कोणतीही काळी पेन घ्या, काळ्या पेनचा वापर करा. जर सहसा ही गावात जास्त पेन विकत नाही, ग्रामीण भागात मिळत नाही, तालुक्याच्या ठिकाणी मिळते. आईवडिलाला त्रास देऊ नका. जे तुमच्या गावात काळी पेन मिळेल ती काळी पेन घ्या. तुम्हाला जर वाटलं समजा हे प्रश्न क्रमांक 6 ह्याचं उत्तर 2 आहे तर 2 नंबरचं वर्तुळ काळं करा. वर्तुळ काळं करताना काळजी घ्या, वर्तुळाच्या बाहेर तुमचा काळा रंग येऊ देऊ नका, वर्तुळाच्या बाहेर तुम्ही येऊ देऊ नका. आलं का लक्षात? तुम्हाला त्या ठिकाणी कुठं काय लिहायचं हे जर तुमच्या लक्षात येईना गेलं तर तुम्ही तुमच्या वर्गावर जे सर येणार आहेत गार्डिंगला त्या सरांना तुम्ही विचारा, तुम्हाला ते सर मदत करतील. काही अवघड नाही, घाबरण्यासारखं काहीच नाही. सकाळी लवकर उठा, आज थोडं दिवसभरामध्ये जास्त अभ्यास करा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठांतर करा, पाठ झाले असले तरी वाचन करा, वर्ग घन ह्याच्यावर एकदा नजर फिरवा आणि सकाळी उठून जास्त लोड घेऊ नका. ते राहिले हे राहिलं अजिबात तसले करू नका. सकाळी उठा, थोडंसं पहाटे लवकर उठला तर अभ्यास करा, त्यानंतर 7 पासून अभ्यास बंद करा, आईवडिलाच्या पाया पडा, जेवण वगैरे थोडं हाल जास्त जेवण लय चांगले. आता तुम्ही परीक्षेला चालात म्हणून आई डब्याला काहीतरी दोन टाईम परीक्षा आहे, डबा काहीतरी लय भारी बनवून दिली की सकाळीच लय खाचाल, तिथं जाऊन झोपचाल, पोट बिघडल, पुन्हा आणखी टॉयलेट वगैरे असं काही येईल. वर्तुळ बाहेर आल्याच्या नंतर त्याचे गुण मिळत नाहीत बाळा. वर्तुळाच्या बाहेर जर काळा आलं तर त्याचे मार्क आपल्याला भेटत नाहीत. आणि समजा तुमचा पर्याय क्रमांक तुम्ही 2ला काळं केले, 3 आहे, तुमच्या लक्षात आलं 3 आहे, असं दोन दोन वर्तुळ काळं केलं तर कुणाला बी मार्क ह्याच्यावर असे फुली मारलं तर अजिबात चालत नाही. हा 0च मार्क मिळतो ह्याला. ह्याला किती मार्क मिळतो? 0च मार्क मिळतो. तर डबा थोडंसं हलकं जेवण करा, पाण्याची बाटली, थोडं ऊन, जर दुसऱ्या गावाला जाणार असाल डोक्याला रुमाल वगैरे, 2 टाईम परीक्षा आहे, दुपारी जेवणाचा डबा वगैरे पहा. तुमच्या शाळेमध्ये आज सूचना देतील, त्या सूचनांचं पालन करा आणि चांगला पेपर सोडवा. चला, सर्व विद्यार्थ्यांना, उद्या परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना MathMarathi channel व मी Dhanrajparge माझ्या परिवाराकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारा पेपर हा सर्वांना चांगला जावो, तुम्ही चांगला पेपर सोडवा आणि येणाऱ्या आपल्या या निकालामध्ये माझे MTSचे तासिका करणारे सर्व विद्यार्थी त्याच्यामध्ये पात्र होत चांगल्या गुणांनी केंद्रामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचा क्रमांक पटकावा ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो. इथं थांबतो. सर्वांना माझे खूप खूप आशीर्वाद. जय हिंद, वंदे मातरम, बाय. वेळ मिळाला तर संध्याकाळी तासिका घेईन, अन्यथा नाही. मी प्रवासामध्ये आहे. जर लवकर जर गेलो तर तिथं जाऊन मी तासिका घेण्याचा प्रयत्न करेन, तुम्हाला लिंक देईन. आता शाळेला जायची वेळ झाली आहे. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद. चांगला पेपर सोडवा, घाई करू नका, अतिघाई संकटात मी. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day.